मित्रांनो, मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून लग्न कशी जुळतात आणि त्याची थोडक्यामध्ये कार्यपद्धती काय, तर सर्वप्रथम आपण प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करावं. त्यानंतर मोबाईल नंबर ॲड करून ओ टी पीद्वारे लॉग इन करावं. आपलं नाव, जिल्हा, तालुका, जर तुमच्याकडे रेफरल कोड प्राप्त होत असेल तर रेफरल कोड त्या ठिकाणी टाकावा. आपला चार अंकी, पाच अंकी पासवर्ड सेट करावा. माय प्रोफाईलवर जाऊन त्याचं नोंदणी करावी. सगळी माहिती व्यवस्थित भरावी. मुलीच्या बाबतीत अपेक्षा व्यवस्थित द्याव्या आणि अशा स्थितीत सबमिट केल्याच्यानंतर तुमची प्रोफाईल व्हेरीफाय होते. खाली तुम्हाला ब्लॉग सेक्शनवर काही व्हॉट्सअप ग्रुप सापडतील किंवा प्रत्येक प्रोफाईलवर व्हॉट्सअप ग्रुपच्या जाहिराती दिसतील, त्या आपण जॉईन कराव्या. अं, जर तुम्हाला एखादं स्थळ तुमच्या ओळखीतील, परिचयातील वाटत असेल तर त्या स्थळाशी संपर्क करण्यासाठी रिक्वेस्ट टाकावी. त्या रिक्वेस्टची पडताळणी झाल्याच्या नंतर तुम्हाला प्रत्येक रिक्वेस्टचा होकार, नकार जे काही असेल तो व्हॉट्सअपला मेसेज येतो. तेव्हा शक्यतो व्हॉट्सअपच्या नंबरनेच तुम्ही लॉग इन करावं. त्यानंतर खाली सेटिंगचं जे बटन आहे किंवा रिक्वेस्टवर तुमचा जे काही नंबर प्राप्त होतात तर त्या सेटिंगच्या बटनवरून तुम्ही शेअर ॲपची लिंक शेअर करून मित्र किंवा नातेवाईकांना त्या बदल्यात तुम्ही पॉईंट्स मिळू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही आमचे व्हॉट्सअपचे ग्रुप जॉईन करावे. कुणालाही लग्नासाठी पैसे देऊ नयेत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की विवाह संस्थेच्या माध्यमातून लग्न जुळण्याचं प्रमाण हे अतिशय नगण्य असते, फक्त त्यातून फसवणूकच होते. अं, जे काही तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप किंवा बऱ्याच विवाह संस्था या चांगल्या पद्धतीने काम करतात, मात्र नव्वद टक्के हे फसवणुकीच्या उद्देशाने आले असतात. तर अशांपासून आपण सावध असलं पाहिजे. लग्न हे ओळखीत, नात्यागोत्यात आणि आपल्या परिचयात, आपल्या भागातच जुळत असतात. तेव्हा अमेझॉन किंवा फ्लिपकार्टची साईट वापरत असल्यासारखं कुठलाही बायोडाटा दिसला की त्याला लगेच रिक्वेस्ट टाकत बसू नका किंवा कुणालाही तुमची अपेक्षा काय आहे असं विचारत बसू नका. अशानं लग्न जुळत नसतात. दररोज आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेकड्यानं बायोडाटा येतात, मात्र यातून लग्न जुळण्याचं प्रमाण अतिशय नगण्य असतं. आपल्याच भागातील, आपल्याच विभागाचा ग्रुप जॉईन करा. शक्यतो आपण त्या ग्रुपचे ऍडमिन बना. ऍडमिन बनल्याच्या नंतर तुमच्या मित्र नातेवाईकांना त्याच्यामध्ये ऍड करण्याचा प्रयत्न करा. आणि हे जर तुमच्याकडून होत नसेल तर तुमच्यासाठी अनेक फसवणूक करणाऱ्या विवाह संस्था आहेत, रील्स आहेत पाहण्यासाठी, त्याच्यावर टाइमपास करा आणि फसवणूक झाल्याच्या नंतर मग ओरडत फिरा. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद.